बघा, दररोज आपण किमान एक दोन तास जो आहे हा वेगवेगळ्या रील्स बघण्यात घालवतो आणि एंड ऑफ the day आपल्या हातात काहीच लागत नाही. पण मी एवढं गॅरंटीने सांगू शकतो की आजचा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर B.Com Graduates किंवा कॉमर्सचे स्टुडंट जे आहेत यांना एक नक्कीच एक वेगळी दिशा मिळणार आहे आणि एक वेगळी इन्फॉर्मेशन ज्या व्हिडिओच्या माध या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ संपूर्णपणे शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडली तर सर्वात शेवटी लाईक आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. आणि सर्वात महत्त्वाचं, जे विद्यार्थी कॉमर्समध्ये शिकतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊ की एखाद्या विद्यार्थ्याने जर आपली कॉमर्स शाखा निवडली म्हणजे वाणिज्य शाखा निवडली तर कॉमर्स स्ट्रीममधून किती मोठ्या करिअरच्या संधी ज्या आहेत एखाद्या विद्यार्थ्याला मिळू शकतात, एखाद्या उमेदवाराला मिळू शकतात. तर म्हणूनच या व्हिडिओचं जे टायटल दिले की B.Com Graduates साठी करिअरच्या संधी किंवा कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी करिअरच्या संधी, तर कॉमर्सच्या प्रत्येक विद्यार्थ्याने हा व्हिडिओ डेफिनेटली शेवटपर्यंत बघा आणि मग त्यानंतर व्हिडिओ तुम्हाला डेफिनेटली आवडेल याची मला शाश्वती आहे, म्हणून शेवटी लाईक करायला मात्र विसरू नका. बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय काय समजून घेतोय. सगळ्यात पहिले B.Com विद्यार्थी किंवा बी कॉमर्स झालेला विद्यार्थी हा नेमका काय काय बनू शकतो किंवा कॉमर्स स्ट्रीममध्ये असणारा विद्यार्थी हा नेमकं कुठं कुठं जाऊ शकतो त्याबद्दल समजून घेऊया. त्यानंतर कुठल्या कुठल्या करिअर अपॉर्च्युनिटीज आहेत, कुठल्या कुठल्या संधी त्यासाठी अवेलेबल आहेत, कशा पद्धतीने त्याला ग्रोथ मिळू शकते आणि काही कॉमन डाऊट्स या संदर्भात आपण डिस्कशन करूया. आणि शेवटचे तीन मिनिटं व्हिडिओची, दोन ते तीन मिनिटं म्हणजे शेवटचा जो एक चार्ट मी दिलाय तो चार्ट बघितल्याशिवाय तो कुणीही जाऊ नका, कारण तो चार्ट आणि चार्ट नंतरच्या पुढच्या दोन स्लाइड जर तुम्ही बघितल्या तर व्हिडिओचा समरी सुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओच्या तिथं तुम्हाला बघायला मिळेल. तर आता सुरुवातीला समजून घेऊ की एखादा कॉमर्स ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी आहे. कॉमर्स ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी हा आपण दोन पद्धतीने म्हणतो. आपण म्हणतो ना एखाद्या पोस्टसाठी एनी ग्रॅज्युएट हा क्रायटेरिया आहे, तर एनी ग्रॅज्युएट हा सुद्धा एक क्रायटेरियामध्ये कॉमर्स ग्रॅज्युएट बसतो आणि स्पेसिफिक B.Com Graduate हा एक वेगळा क्रायटेरिया आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल एक जागा निघाली नाबार्डमध्ये, नाबार्डमध्ये एक जा एक एका पोस्टसाठी ॲड आली डेव्हलपमेंट असिस्टंट, तर त्या पोस्टसाठी एनी ग्रॅज्युएट आहे. मग एनी ग्रॅज्युएटमध्ये B A, B Com, B S C सगळे अप्लाय करू शकतात, म्हणजे एनी ग्रॅज्युएटमध्येही तुम्ही बसता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, समजा महाट्रान्सकोमध्ये महाट्रान्सकोमध्ये एक जाहिरात आली आणि तिथं अकाउंटंट नावाची पोस्ट आहे, त्यासाठी कॉमर्स ग्रॅज्युएट पाहिजे, तर तुम्ही इकडेही बसता. म्हणजे तुम्ही दोन्ही ठिकाणी इलिजिबल आहे. कुठे कुठे, ॲज अ जनरल ग्रॅज्युएट आणि ॲज अ कॉमर्स ग्रॅज्युएट. मग जनरल ग्रॅज्युएटमध्ये कुठल्या कुठल्या संधी माझ्याकडे आहेत आणि ॲज अ कॉमर्स ग्रॅज्युएट माझ्याकडे कुठल्या कुठल्या संधी आहेत, या दोन्ही ज्या आहेत या इत्यंभूतपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. तर पहिल्यांदा समजून घेऊ की ॲज अ जनरल ग्रॅज्युएट मी कुठे कुठे जाऊ शकतो, माझ्यासाठी कुठल्या कुठल्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. बघा, मी सर्वात पहिल्यांदा सांगेल सेंट्रल गव्हर्नमेंट, केंद्र सरकारमध्ये कोणत्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. त्यानंतर पुन्हा सांगेल स्टेट गव्हर्नमेंट आणि त्यानंतर मिसलेनियस, पुन्हा त्यानंतर as a commerce graduate central government, state government आणि मिसलेनियस, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या ऑपॉर्च्युनिटीज ज्या आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. मी जर एखादा ग्रॅज्युएट आहे, एक कुठलाही ग्रॅज्युएट आहे, एनी ग्रॅज्युएट, तर मी केंद्र सरकारमध्ये सगळ्यात मोठी परीक्षा असते U P S C, Union Public Service Commission. Union Public Service कमिशनच्या मी कुठल्या कुठल्या एक्झाम देऊ शकतो? सिव्हिल सर्व्हिसेसच्या I A S, I P S, I R S etcetera. त्यानंतर यू पी एस सीच्या कंबाईन डिफेन्स सर्व्हिस किंवा C A P F, Central Armed Police Forces, C A P F, तर यू पी एस सीच्या माध्यमातून, एस एस सीच्या माध्यमातून C G L, C H S L, M T S, त्यानंतर रेल्वेमध्ये N T P C, railway clerk, account clerk, अशा ॲज अ जनरल ग्रॅज्युएट मी या परीक्षा देऊ शकतो. म्हणजे मी बी कॉम ग्रॅज्युएट आहे तर मी एनी ग्रॅज्युएट सुद्धा आहे, तर एनी ग्रॅज्युएट म्हणून मी एवढ्या परीक्षा देऊ शकतो. समजा मी मला स्टेट गव्हर्नमेंटमध्ये जायचंय, सर मला आहे ना बँकिंग क्षेत्रात यायचंय किंवा मला सेमी सेमी सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जायचंय. जसं की बघा, हे प्युअर केंद्र सरकारचे जॉब आहे आणि हे जे ऑर्गनायझेशन आहे केंद्र सरकारचे ऑर्गनायझेशन आहे. मग केंद्र सरकारच्या ऑर्गनायझेशनमध्ये काय काय येतं? जसं रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, बँकांची बँक, नॅशनलाइज बँकांमध्ये clerk ची पोस्ट, नॅशनलाइज बँकांमध्ये पीओची पोस्ट, ग्रामीण बँकांमध्ये clerk, ग्रामीण बँकांमध्ये पीओ, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये clerk, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पीओ, NABARD मध्ये clerk आहे, ग्रेड ए आहे, I D B I bank आहे आणि अदर प्रायव्हेट सेक्टर बँक आहे, जसं H D F C, I C I C I, Bandhan, I D F C, या सर्व बँकांमध्ये ॲज अ जनरल ग्रॅज्युएट म्हणून तुम्ही बँकिंग फील्डमध्ये सुद्धा येऊ शकता. तर ही एक as a as a general graduate ही तुमच्यासाठी एक अपॉर्च्युनिटी आहे. इन्शुरन्स सेक्टरमध्ये केंद्र सरकारच्या इन्शुरन्स कंपन्या, Life Insurance Corporation, New India Insurance Company, General Insurance Company, त्यानंतर Oriental Insurance Company Limited, United India Insurance Company Limited, National Insurance Company Limited, या सर्व ज्या संस्था आहेत किंवा हे ऑर्गनायझेशन आहेत हे प्युअरली केंद्र सरकारचे ऑर्गनायझेशन आहे आणि इथं प्रत्येक ठिकाणी दोन जाहिराती येतात, एक clerk साठी, एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरसाठी. म्हणजे जर मी बी कॉम ग्रॅज्युएट आहे तर मी एनी ग्रॅज्युएट पण आहेच आणि एनी ग्रॅज्युएटसाठी इन्शुरन्स सेक्टरमध्ये एवढ्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. या सोबत सोबत जर मला स्टेट गव्हर्नमेंटचा जॉब पाहिजे तर M P S C, M P S सीच्या माध्यमातून मी उपजिल्हाधिकारी असेल, शिक्षणाधिकारी असेल <clears throat> किंवा उपशिक्षणाधिकारी असेल, तहसीलदार असेल, त्यानंतर ग्रुप बी, ग्रुप सीच्या माध्यमातून, ग्रुप बीच्या माध्यमातून P S I, S T I सारख्या पोस्ट असेल, ग्रुप सीच्या माध्यमातून लिपिक टंकलेखक सारखे पद असतील किंवा टॅक्स असिस्टंट सारखे पद असतील, यासाठी मी अप्लाय करू शकतो. अदर स्टेट गव्हर्नमेंटच्या एक्झाम आहे, तलाठी असेल, clerk असेल, पोलीस कॉन्स्टेबल असेल, तर एवढे जी पदं आहेत ही राज्य सरकारची भरली जातात, यासाठी B.Com graduate सुद्धा एलिजिबल असतात. त्यानंतर जर सर मला एम बी ए करायचंय किंवा मला पोस्ट ग्रॅज्युएशन करायचंय B.Com झाल्यानंतर, तर मी एम बी ए सुद्धा करू शकतो किंवा मी I I am सारख्या इन्स्टिट्यूटमधून कॅटची एक्झाम देऊन एम बी ए करू शकतो. सी मॅट आहे, मॅट आहे, झॅट आहे, महाराष्ट्राची M B A C T आहे, या सर्व एंट्रन्स एक्झाम देऊन मी एम बी ए करून इथून मी चांगले कॉर्पोरेट सेक्टरच्या जॉबला पण जाऊ शकतो. इथं आठ आठ दहा दहा लाखांची मिनिमम पॅकेज पण मिळू शकतात. तर अशा पद्धतीने ॲज अ जनरल ग्रॅज्युएट म्हणून मी एवढ्या ठिकाणी जाऊ शकतो. पण सर मी B.Com graduate म्हणून माझ्यासाठी आणखी कुठल्या कुठल्या अपॉर्च्युनिटीज आहेत? जर मला प्युअर B.Com graduate मला व्हायचंय तर प्युअर B.Com graduate म्हणून मला कुठल्या कुठल्या अपॉर्च्युनिटीज आहेत? तर बघा, अशा प्रकारचे जे व्हिडिओज आहेत जिथं तुम्हाला B.Com साठीच्या अपॉर्च्युनिटीज, B.Com साठीच्या भविष्यातल्या येणाऱ्या संधी असतील किंवा B.Com विद्यार्थ्यांना येणाऱ्या नोकरीच्या संधी असतील, या संदर्भात इत्यंभूत व्हिडिओ जे आहेत हे आपण आपल्या यूट्यूबवर चॅनलवर टाकत राहतो सारथी एज्युकेशनच्या. त्यामुळे सारथी एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण ह्या असा एक संस्था, ही अशी एक संस्था आहे जिथं तुम्हाला एकदम ट्रस्टफुल इन्फॉर्मेशन मिळेल, ज्याच्यावर तुम्ही हंड्रेड पर्सेंट ब्लाइंडली ट्रस्ट ठेवू शकता आणि शंभर टक्के ऑथेंटिक, सगळ्यात महत्त्वाचं लवकरात लवकर आणि एकदम detail information information detail information असलेले व्हिडिओ जे आहेत या यूट्यूब चॅनलवर मिळतील. त्यामुळे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बरं, पुढे बँकिंग आणि फायनान्स रेग्युलेटरी. आता समजा sir me as a B Com graduate आहे तर मला काय ॲडव्हान्टेज मिळू शकतो, म्हणजे as a B Com graduate मला वेगळं काय मिळेल? तर बघा, नाबार्डमध्ये आर बी आयमध्ये ग्रेड बी ऑफिसरचं पद असतं. याला फायनान्स अँड मॅनेजमेंट नावाचा एक सब्जेक्ट असतो जो B.Com graduate आलेल्या विद्यार्थ्यांना खूप सोपा जातो. तर हा एक ॲडव्हान्टेज तुम्हाला मिळतो. रिझर्व्ह बँक ऑफ मध्ये इंडियामध्ये असिस्टंट नावाचं एक पद आहे. इथं स्पेशल बी कॉमला काही वेगळा ॲडव्हान्टेज नाही, पण जसं की कॉमर्सच्या विद्यार्थ्यांचा एक पॅरेंट फील्ड जी आहे, म्हणजे जी नॅचरल फील्ड आहे, म्हणजे माझं कॉमर्स झालंय तर मला अकाउंटिंगशी रिलेटेड सगळ्यात चांगला जॉब आजच्या डेटला भारतामध्ये सर्वात जास्त नोकऱ्या देणारं क्षेत्र जर म्हणलं तर बँकिंग क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. तर बँकिंग फील्डमध्ये SEBI असेल, Securities and Exchange Board of India, इथं ग्रेड ए पदाची जाहिरात असेल. त्यानंतर नाबार्डमध्ये ग्रेड ए असेल, सिडबीमध्ये ग्रेड ए असेल. इथं कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना एक वेगळा ॲडव्हान्टेज मिळतो, कारण काही सब्जेक्ट जे आहेत हे रिलेटेड टू कॉमर्स असतात. बरं सर, जर मला केंद्र सरकारमध्ये जायचं असेल आणि मी बी कॉम आहे, तर बघा केंद्र सरकारमध्ये S S C C G एलच्या माध्यमातून एक ऑडिटर नावाचं पद असेल किंवा डबल एओ किंवा अकाउंटंट, ही जी तीन पदं आहेत ही स्पेसिफिक बी कॉमच्या विद्यार्थ्यांना असतात, ही बी कॉमच्या विद्यार्थ्यांना असतात. तर ही जी पदं आहेत S S C C G एलच्या माध्यमातून ही पदं स्पेसिफिक बी कॉमवाल्या विद्यार्थ्यांना असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक केंद्र सरकारचं ऑर्गनायझेशन आहे, इथं बऱ्याच पोस्ट ज्या आहेत या गॅझेटेड लेवलच्या असतात. कॅग असेल, Comptroller Comptroller and Auditor General of India, जे केंद्र सरकारचं ऑडिट करणारं डिपार्टमेंट आहे, तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बी कॉम ग्रॅज्युएटला एक वेगळी संधी अवेलेबल असते. इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल, जी एस टी असेल, कस्टम असेल, एक्साईज डिपार्टमेंट असेल, इथं सुद्धा बी कॉम ग्रॅज्युएटसाठी स्पेसिफिक वेगळ्या रिक्रुटमेंट ज्या आहेत त्या येत असतात. सर मला महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटमध्ये फार चांगलं वाटतं, तर इथं माझ्यासाठी काय बरं जॉब आहे? तर बघा महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटमध्ये दोन कंपन्या आहेत, कोणत्या? महावितरण महावितरण आणि महाट्रान्सको. या दोन कंपन्यांमध्ये लोअर डिव्हिजन clerk असेल, अप्पर डिव्हिजन clerk असतील, अकाउंटंट असिस्टंट आहे, डेप्युटी मॅनेजर आहे, अकाउंटंट, या कंपन्यांमध्ये सुद्धा दरवर्षी नाही म्हणणार मी, पण ॲटलिस्ट दोन वर्षातून तीन वर्षातून एकदा जाहिरात येते. आणि इथं स्पेसिफिक अकाउंटंट लेवलची पोस्ट असते, ज्यांची सुरुवातीचा पगार हा मोटामोटी पन्नास ते पंचावन्न हजारांपासून सुरू होतो. तर ही सुद्धा एक चांगली अपॉर्च्युनिटी बी कॉम ग्रॅज्युएटला आहे. म्हणजे एखाद्या बी कॉम झालेला विद्यार्थी तो म्हणतो सर मला स्टेट गव्हर्नमेंटमध्ये राहायचंय, तर बाळा तुझ्यासाठी एवढ्या अपॉर्च्युनिटीज आहेत. ठीक आहे. त्यानंतर एखादा विद्यार्थी म्हणतो नाही सर मला आहे ना, मला असं वाटतं की माझं कॉमर्स खूपच चांगलं आहे, माझं कॉमर्सची फील्ड अकाउंटिंग माझं खूप चांगलं आहे, तर मी माझ्या क्षेत्रात काय करिअर करू शकतो? बघा तुम्ही सी ए बनू शकता, चार्टर्ड अकाउंटंट, हो, कॉस्ट मॅनेजमेंट अकाउंटंट पण बनू शकता, सी एम ए नावाची एक पोस्ट असते. तर हे एक्स्ट्राचे कोर्सेस करून एक्स्ट्रा पुढे तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर कंपनी सेक्रेटरी या पदाला पण खूप डिमांड आहे, कारण कंपन्यांचं सेक्रेटरी पद जे आहे किंवा कंपन्यांचं जे ऑडिट आहे त्यासाठी कंपनी सेक्रेटरी असणं कंपल्सरी असतं. म्हणजे जसं सी ए असतो तसं कंपन्यांसाठी सी एस लागतो. चार्टर्ड फायनान्स अनालिस्ट, त्यानंतर फायनान्स रिस्क मॅनेजमेंट, ही पदं आता रिसेंटली खूप चर्चेत आहेत. त्याच्या मागचं रिझन असं आहे की भारतामध्ये हळूहळू जे इंडस्ट्रीयल सेक्टर आहे हे खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि अशा कॉमर्स ग्रॅज्युएटची गरज जी आहे या अशा व्यक्तींना पडते किंवा अशा सेक्टरला पडते. त्यामुळे ही पदं सुद्धा तुम्हाला चांगला जॉब, सिक्युअर जॉब आणि चांगला पैसा मिळवून देऊ शकते. बरं, त्यानंतर या व्यतिरिक्त तुम्ही टीचर बनू शकता कॉमर्स रिलेटेड. सिनियर कॉलेज जर करायचं असेल तुम्हाला तर कॉमर्स रिलेटेड सेट किंवा नेट देऊन तुम्ही यू जी सीचे टीचर बनू शकता, जे तुम्ही कॉलेज लेवलला लेक्चरर सुद्धा बनू शकता किंवा दहा बारावी ग्रॅज्युएशनला पण तुम्ही लेक्चरर बनू शकता या एक्झाम्स देऊन. तर अशा पद्धतीने त्यानंतर तुमच्या रिलेटेड टॅक्सेशन ऑडिट कॉर्पोरेट रोल्समध्ये इन्कम टॅक्स प्रॅक्टिशनर असेल, जसं आत्ताकडे बघा आपल्याकडे बघा सी एच्या हाताखाली एक इन्कम टॅक्स प्रॅक्टिशनर असतो किंवा स्वतः तो इन्कम टॅक्स प्रॅक्टिशनर काम करतो, ज्याला तुम्ही इन्कम टॅक्स हा ॲक्च्युअली आपल्याकडे त्याला टॅक्स कन्सल्टंट पण म्हणतात काही लोक, तर ते आहे. G S T practitioner आहे, इंटरनल ऑडिटर आहे, त्यानंतर कॉर्पोरेट अकाउंट ऑफिसर आहे. तर अशा पद्धतीची जी हे आहेत ही तुम्ही स्वतःचा बिझनेस पण म्हणून चालू करू शकता. जर तुम्ही कॉमर्स फील्ड निवडली आणि या फील्डमध्ये तुम्ही ग्रॅज्युएट झालात तर अशा पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. आता हे तर सगळं ओके सर, भरपूर अपॉर्च्युनिटी आमच्यासाठी अवेलेबल आहे, पण मुद्दा असा आहे ना सर की आम्हाला थोडं महत्त्वाचं सांगा, कारण तुम्ही जेवढी माहिती सांगितली यातलं मी कन्फ्यूज आहे की नेमकं काय करू. मग मी यू पी एस सी करू का मी बँकिंग करू का मी एस एस सी करू का मी एम पी एस सी करू का रेल्वे करू का सी ए बनू का जी एस टी प्रॅक्टिशनर बनू का कंपनी सेक्रेटरी बनू, एवढं तर नॉलेज मला नाही आहे सर. मग अशा परिस्थितीत तुम्हीच सांगता का आम्हाला की आम्ही काय केलं पाहिजे? बघा, यासाठी मी म्हणतो पते की बात, ज्याला महत्त्वाचं कन्क्लुजन. एवढं सगळं सांगितल्यानंतर माझं कन्क्लुजन काय की बाबांनो, तुम्ही असं एखादं क्षेत्र निवडा ज्याच्यामध्ये संधी भरपूर आहे, म्हणजे जाहिराती भरपूर येतात, तयारी कमी वेळ करावी लागते, लवकरात लवकर जॉब मिळेल, स्टेबल जॉब मिळेल, करिअर ग्रोथ खूप जास्त असेल. तर असं सेक्टर जर आपण निवडलं, सोबत सोबत मी शिकलेल्या गोष्टींचा काही ना काही फायदा पुढे होईल असं जर सेक्टर तुम्ही निवडलं तर मला असं वाटतं की ते तुमच्या भविष्यासाठी चांगलं असेल. मग आता आपण काय करूया की जे सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या याचं एक शॉर्टमध्ये आपण रिव्हिजन करून घेऊ. जसं बघा, इकडे मी एक्झाम लिहिल्यात, त्यानंतर तुमच्या याला सूट करतात की नाही करत ते बघूया, त्यानंतर तुम्हाला त्याचा काही ॲडव्हान्टेज मिळू शकतो का, त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं नेचर काय असतं आणि खरंच तुमच्यासाठी तो जॉब चांगला आहे का. जसं बँकिंगमध्ये जर बघितलं I B P S, S B I, R R B, R B I, तर कॉमर्स आणि क्वांट म्हणजे मॅथ, रिझनिंग, इंग्लिश जी आहे, जर तुमची शिकण्याची तयारी असेल तर तुमच्यासाठी हा चांगला आहे. तुमच्या कॉमर्सचाही ते ॲडव्हान्टेज मिळतो का? हो, जेव्हा जेव्हा बँकेचे इंटरव्ह्यू होतात तर कॉमर्सच्या विद्यार्थ्यांचा पहिलं प्राधान्य म्हणजे प्रा पहिलं प्राधान्य म्हणल्यापेक्षा प्राधान्य दिलं जातं, कारण ती कोर फील्ड आहे बँकिंग रिलेटेड. मिक्स ग्रॅज्युएट, हा इथं तुम्हाला सगळेच ग्रॅज्युएट जे आहेत, एनी ग्रॅज्युएट तुम्हाला कॉम्पिटिशन मिळतील, पण इथं एक चांगली गोष्ट काय की बेस्ट जॉब आहे, ग्रोथ चांगली आहे, सॅलरी भरपूर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं वर्क लाईफ बॅलन्स सुद्धा आहे, हाय ग्रोथ आहे, त्यामुळं हा एक चांगलंच आहे. आणि त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दरवर्षी किमान किमान वीस ते पंचवीस जाहिराती बँकिंग फील्डमध्ये येतात. दरवर्षी किमान किमान वीस ते पंचवीस जाहिराती बँकिंग फील्डमध्ये येतात, त्यामुळे ऑपॉर्च्युनिटी जास्त आहे, सिलेबस लिमिटेड आहे. हे जर तुम्ही नाबार्ड ग्रेड बी मध्ये बघितलं तर कॉमर्स स्टुडंटसाठी चांगला एक फायदा आहे. इथं तुम्हाला कॉमर्स ॲडव्हान्टेज चांगला मिळेल, फायनान्स फोकस असला पाहिजे, हे इलिट करिअर आहे, म्हणजे इथं जागा खूप जास्त नाही निघत, पण एकदम प्रीमियम लेवलचा हा जॉब आहे. मग ज्या विद्यार्थ्याचं कॉमर्स खूपच चांगलं आहे आणि ज्याला फायनान्स रिलेटेड स्ट्रॉंग जॉब पाहिजे आणि मोठ्या स्केलवर जायचे त्यांनी इथं निवडा. पण याची जागा कम्पॅरेटिव्ह थोड्याशा कमी निघतात. सिलेक्शन प्रोसेसला थोडा वेळ लागेल, कारण की दरवर्षी आरबीआयची नाबार्डची एक एकच जाहिरात येते. S S C C G L any graduate, तुमच्या कॉमर्सचा फायदा खूप कमी होईल. इथं इंजिनियर जास्त डॉमिनेट करतात आणि लिमिटेड कॉमर्सचा यूज होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथं थोडासा वेळ लागतो सिलेक्शनसाठी, पण हे पण एक चांगलं क्षेत्र आहे जर तुम्हाला एनी ग्रॅज्युएट म्हणून काहीतरी करायचं असेल. युपीएससी, युपीएससीचं चांगलं आहे, खूप चांगलं आहे, कारण की युपीएससी भारतातला सगळ्यात प्रीमियम जॉब, पण इथं तुमच्या याचा फायदा खूप कमी होईल. डिफिकल्टी लेवल खूप जास्त आहे आणि लॉंग आणि अनसर्टन जर्नी आहे, म्हणजे सिलेक्शन होईल का याची पण गॅरंटी नाही आणि झालं तर इमिडिएटली होईल का हे पण थोडी शक्यता कमी असते. त्यामुळे एक ती लॉंग जर्नी आहे तर थोडंसं रिस्की आहे. रेल्वे एक्झाममध्ये एनी ग्रॅज्युएट चालतं, तुमच्या फील्डचं काहीच नॉलेज होणार नाही, खूप जास्त कॉम्पिटिशन आहे, स्लो ग्रोथ आहे आणि क्लरिकल कॅडरचा जॉब आहे. तेच जर तुम्ही एम पी एस सी बघितलं, लोकल ॲडमिनिस्ट्रेशनचा जॉब आहे, तुमचा फायदा खूप कमी आहे, जी केचा पार्ट जास्त असतो, लॉंग प्रिपरेशन आणि जागा कमी, फ्यू सीट्स आहे. असं मी म्हणत नाही बरं का, हा मी पूर्ण रिसर्च करून काढलेला डेटा आहे. अख्ख्या युट्यूबला तुम्ही सर्च करा, मी गॅरंटीने सांगतो एवढा इन्फॉर्मेशनल बेस्ड व्हिडिओ तुम्हाला डेफिनेटली मिळणार नाही म्हणजे नाहीच. त्यामुळे बाळांनो व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊच नका आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायला विसरा विसरू नका विसरू नका. बरं, C A, C M A, C S S, hardcore commerce इथं खूप चांगलं आहे, सब्जेक्ट हेवी आहे, हायर रिस्क आहे कारण लॉंग ड्युरेशन आहे आणि इथं बरेचदा जर तुमचा स्वतःचा बिझनेस नाही चालला किंवा स्लो चालला तर इथं थोडीशी रिस्क जास्त राहते. M B A C T वगैरे जर असेल तर मॅनेजमेंट लेवलचा जॉब आहे, त्यानंतर तुमच्या याचा फायदा थोडाफार होतो. एक्सपेन्सिव्ह आहे कारण प्लेसमेंट, कारण तुम्हाला इथं पैसे भरावे लागतील, फीस करा फीस भरावी लागेल, ती फीस भरून दोन वर्षाचा कोर्स करा आणि प्लेसमेंटची पुन्हा गॅरंटी नाही की खूप चांगल्या पद्धतीने प्लेसमेंट मिळेल. ते जर प्रायव्हेट बँके प्रायव्हेट ऑर्गनायझेशनमध्ये जर तुम्ही अकाउंटंट म्हणून गेलात, फॉर एक्झाम्पल सारथीमध्ये तुम्ही अकाउंटंटमध्ये आलात तर तुमच्या तुम्हाला इमिडिएटली जॉब पाहिजे असेल तर जॉब मिळेल, पण तुमच्या फील्डचा फायदा पण कमी होईल, कॉर्पोरेट प्रेशर पण जास्त आहे आणि सॅलरी तुम्हाला सारथी देऊन देऊन किती देईल, वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार, त्यापेक्षा जास्त देऊ शकत नाही, म्हणून सॅलरी स्टॅग्नेशन आहे. मग एंड ऑफ the day मी काय निवडलं पाहिजे, मी माझं करिअर निवडताना कुठल्या कुठल्या गोष्टींचा फायदा, कुठल्या कुठल्या गोष्टी पाहिल्या पाहिजे. एक तर सगळ्यात महत्त्वाचं, माझ्याकडे किती वेळ आहे. जर तुमच्याकडं तीन चार पाच वर्षांचा वेळ आहे, U P S C, S S C करू शकता, एम पी एस सी करू शकता, वर्ष दोन वर्षात जॉब पाहिजे, बँकिंग करू शकता, महाट्रान्सको महाजनको करू शकता. दोन तीन वर्षांचा वेळ पाहिजे. दोन तीन वर्षांचा वेळ असेल तर महाट्रान्सको महाजनको करू शकता. वर्ष दोन वर्षच वेळ असेल तर बँकिंग करू शकता. त्यानंतर तुमच्या स्ट्रेंथ काय, तुम्हाला जी के आवडतं युपीएससी एमपीएससी कडे जा. तुम्हाला मॅथ्स रिझनिंग आवडतं तुम्ही बँकिंगकडे येऊ शकता. तुमचा इंटरेस्ट नेमका कशात आहे? मला इंटरेस्टिंग वाटतं सर की मला फार असं लाल दिव्याची गाडी बिडी याव त्या वाव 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 पाहिजे, तर definitely U P S C M P S सीकडे जा. पण सर आता मला कळून चुकलंय की तेवढी माझी लेवल नाही आहे आणि तेवढा वेळ पण माझ्याकडे नाही आहे, तर मी थोडंसं सुरुवात करतो. तर बँकिंगमध्ये एक चांगलं करिअर आहे. अपॉर्च्युनिटीज खूप मॅटर करतो. तुम्ही खूप अभ्यास केला अरे पण जाहिरातीच येईना, अपॉर्च्युनिटीजच नाही आहे, जागाच नाही घेणार, अशा केसमध्ये हे पण एक पॅरामीटर असलं पाहिजे. त्यानंतर सिलेबस जो आहे आपला आवाक्यात असला पाहिजे. खूप दोन दोन तीन तीन वर्ष जर सिलेबसच शिकायला लागत असेल तर फायदा नाही. सॅलरी चांगली पाहिजे, फॅसिलिटीज पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं करिअर ग्रोथ पाहिजे. मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, या सगळ्या गोष्टी, हे सगळे पॅरामीटर तुम्हाला मी गॅरंटीने सांगतो बँकिंग आणि बँकिंगच्या रिलेटेड फील्डमध्ये डेफिनेटली बघायला मिळतील. कारण बँकिंग फील्डमध्ये मल्टिपल ऑपॉर्च्युनिटीज मिळतात सेम सिलेबसवर. फास्ट आणि ट्रान्सपरंट सिलेक्शन प्रोसेस आहे, वर्षभरात सगळी प्रोसेस कंप्लीट होते. लिमिटेड सिलेबस आहे, चांगली सॅलरी आहे, फॅसिलिटीज आहे. जसं हाऊस रेंट अलाउन्स म्हणजे भाड्याचा, घराच्या भाड्याला सुद्धा बँक पैसे देते, इथपर्यंत फॅसिलिटीज आहे. स्टेबल जॉब आहे, तुम्हाला कुणी काढून टाकणार नाही. सिक्युअर जॉब नाही म्हणणार मी, स्टेबल जॉब म्हणणार. High chances of guaranteed selection. जर तुम्ही तयारी चालू केली तर प्रामाणिकपणे वर्ष दोन वर्ष जर सिलेक्शन झालं, तयारी केली तर शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होऊ शकतं जर तुम्ही प्रामाणिक तयारी करणारे विद्यार्थी असाल तर. त्यानंतर less time for selection as compared to other exam. बाकी एक्झामला तुम्हाला खूप वेळ लागतो, पण या एक्झाममध्ये कम्पॅरेटिव्हली तुम्हाला टाइम कमी लागेल as compared to other exam. त्यामुळं बँकिंग सेक्टर एक चांगलं सेक्टर जे हे मागच्या बारा पंधरा वर्षांपासून उदयास आलं. तर अशाच प्रकारचे जे नवनवीन व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. कसा व्हिडिओ वाटला हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तिसरा मुद्दा, चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करून सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.